नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण घेवड्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी हे साहित्य लागणार आहे. ओलं नारळ घेतलेले आपण, 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, लसूण आहे, अद्रक आणि कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. आता हे सर्व साहित्य आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामधून. फार फाईन पेस्ट करायची आहे. आपण दुसरे कुठलेही मसाले यामध्ये भाजून वगैरे घालणार नाही आहोत. हे अर्धी वाटी नारळ घेतलेला आहे आपण. 1 चमचा जिरे टाकून घेऊया आणि छान हे बघा अशी बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे याची. आता येथे कांदा घेतलेला आहे, टोमॅटो लागणार आहे आपल्याला, 2 तमालपत्र, 2 स्टार फूल, 1 बडी इलायची घेतली आपण, ही सुद्धा आपल्याला लागणार आहे. कुकरमध्ये करून घेणार आहोत आपण झटपट ही भाजी. कुकर घेतला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊ. 2 मोठे चमचे तेल टाकलं, गरम मसाले टाकून घेतले आपण. 2 कांदे बारीक चॉप करून घेतलेले आपण येथे टाकून घेतलेले आहे. ते छान आपल्याला फ्राय करायचे आहे तेलामध्ये. 1 ते 2 मिनिटं छान गोल्डन कलर येईपर्यंत आपण याला फ्राय करून घेऊ. जिरे टाकले आहे पुन्हा आपण अर्धा चमचा आणि टोमॅटो घालून घेऊ. हे सुद्धा छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. फार झटपट बनणारी चमचमीत अशी recipe आहे ही. पाव चमचा आपण हळद टाकली, 1 चमचा धनापूड, 1 चमचा लाल तिखट टाकलं, 1 चमचा जिरेपूड घालून घेऊ आपण यामध्ये. हे सुद्धा मसाले छान असे आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. छान असा सुगंध सुटलाय आपल्या भाजीचा, मसाल्यांचा. थोडीशी कोथिंबीर टाकली मी येथे आणि जे वाटण केलेलं आहे आपण खोबरं, आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट ती यामध्ये टाकून घेऊ. आता घेवडा आपण अर्धा किलो घेतलेला आहे, तो निवडून थोडासा 301 ग्राम पर्यंत होतो, त्यामुळे आपण येथे एक बटाटा ऍड केलेला आहे. त्यामध्ये बटाटा कच्चाच घेतलेला आहे छोट्याशा फोडी करून. आपल्याला आवडत असेल तर घाला, बटाटा ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. हे बघा छान असं फ्राय झालेलं आहे हे सुद्धा येथे. आता थोडंसं मीठ टाकून घेऊया चवीपुरतं आपण आणि 1 चमचा बटर टाकले आहे. गरम मसाला टाकून घेऊया आपण येथे आणि ही कस्तुरी मेथी रोस्ट करून घेतलेली आहे आपण. थोडीशी तव्यावर भाजून नंतर क्रश करायची आहे, म्हणजे तिचा छान सुगंध आणि स्वाद येतो आपल्या भाजीमध्ये. फार सोपी आहे ही भाजी बनवायला, कोणीही बनवू शकेल. थोडंसं गरम पाणी घेतलंय, आपल्याला किती भाजी बनवायची आहे किंवा कन्सिस्टन्सी कशी ठेवायची आहे त्यानुसार आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. मी येथे 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि ते सुद्धा गरम करून घेतलेलं आहे. गरम पाण्यामुळे आपल्या भाजीला फार छान तर्री येते.
आता कुकर लावून घ्यायचा आहे आपल्याला. 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या आहे कुकरच्या. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, 4 शिट्ट्यानंतर आपली भाजी छान अशी मऊसूत पुरणासारखी शिजलेली आहे आणि फार छान सुगंध सुटला आहे तिचा. तर्री सुद्धा आलेली आपल्याला दिसत असेल येथे. हे बघा, भाजी आपली मिनिटात बनवून तयार आहे आणि फारही जास्त याला साहित्य लागत नाही. आता हे थोडंसं आपण मॅश करून घेऊया. ही रवी आहे, आपण ज्याने तूप काढतो ती किंवा वरण घोटतो ती, त्याच्याने थोडंसं हे घेवडे यामध्ये आपण मॅश करून घेऊ, म्हणजेच याची ग्रेव्ही छान अशी दाटसर होते आणि पूर्ण घेवड्याचा स्वाद ग्रेव्हीमध्ये उतरतो, कारण आपण याच्यात फारही मसाले टाकलेले नाहीये. हे बघा, छान चटपटीत, झणझणीत आणि चमचमीत आपली घेवड्याची भाजी मिनिटामध्ये बनवून तयार आहे. आता या बाउलमध्ये काढून घेऊया सर्व भाजी आपण. आपल्याला दिसत असेल किती छान अशी तर्री आलेली आहे, सुगंध सुद्धा फार छान सुटलेला आहे भाजीला आपल्या. बघता क्षणी खाऊशी वाटेल अशी आपली भाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा भाजी ही. आपण भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशाही सोबत खाऊ शकतो. कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अशा छान छान recipe बघण्यासाठी आणि करण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.